मुंबईत महापौर कोणाचा होणार? महायुतीचा की ठाकरेंचा? गेल्या महिन्याभरापासून राज्यासह देशभरात हा विषय चर्चित होता. मुंबईच्या महापौरपदासाठी भाजप विरुद्ध ठाकरेंची शिवसेना अशी फाईट झाली. निवडणूक घासून झाली. दोन्ही पक्षांनी पूर्ण ताकद लावली, पण यात शेवटी महायुतीचा विजय झाला आणि ठाकरेंची मुंबईवरची सत्ता गेली. आता मुंबई जरी भाजपमुळे ठाकरेंची सत्ता गेली असली तरी राज्यात एक महापालिका अशी आहे जिथे भाजपच्याच मदतीनं ठाकरे सत्तेत येऊ शकतात. या महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर बसू शकतो, ज्यासाठी चक्क भाजप ठाकरेंना समर्थन देऊ शकतं. भाजपनं तशी तयारी दाखवली असून आकड्यांची जुळवाजुळव झाली तर हे दोन पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतात. सत्तेची ही समीकरणं तयार होण्याची शक्यता आहे चंद्रपूर महानगरपालिकेत. चंद्रपुरात नेमकं काय घडतंय? भाजप आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन सत्ता कशी स्थापन करू शकतात? तिथे ठाकरेंचा महापौर कसा होऊ शकतो? याचे परिणाम राज्याच्या राजकारणावरती कसे होतील समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया. सगळ्यात आधी आकड्यांचा खेळ समजून घेऊ. चंद्रपूर महानगरपालिकेत एकूण 66 जागा. सत्ता स्थापन करण्यासाठी मॅजिक फिगर आहे 34. या निवडणुकीत भाजप विरुद्ध काँग्रेस अशी फाईट झाली. निवडणूक घासून झाली. दोन्ही पक्षांनी पूर्ण ताकद लावली, पण यात शेवटी महायुतीचा विजय झाला आणि ठाकरेंची मुंबईवरची सत्ता गेली. आता मुंबई जरी भाजपमुळे ठाकरेंची सत्ता गेली असली तरी राज्यात एक महापालिका अशी आहे जिथे भाजपच्याच मदतीनं ठाकरे सत्तेत येऊ शकतात. या महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर बसू शकतो, ज्यासाठी चक्क भाजप ठाकरेंना समर्थन देऊ शकतं. भाजपनं तशी तयारी दाखवली असून आकड्यांची जुळवाजुळव झाली तर हे दोन पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतात. सत्तेची ही समीकरणं तयार होण्याची शक्यता आहे चंद्रपूर महानगरपालिकेत. चंद्रपुरात नेमकं काय घडतंय? भाजप आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन सत्ता कशी स्थापन करू शकतात? तिथे ठाकरेंचा महापौर कसा होऊ शकतो? याचे परिणाम राज्याच्या राजकारणावरती कसे होतील समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया. सगळ्यात आधी आकड्यांचा खेळ समजून घेऊ. चंद्रपूर महानगरपालिकेत एकूण 66 जागा. सत्ता स्थापन करण्यासाठी मॅजिक फिगर आहे 34. या निवडणुकीत भाजप विरुद्ध काँग्रेस अशी फाईट झाली. निवडणूक घासून झाली. दोन्ही पक्षांनी पूर्ण ताकद लावली, पण यात शेवटी महायुतीचा विजय झाला आणि ठाकरेंची मुंबईवरची सत्ता गेली. आता मुंबई जरी भाजपमुळे ठाकरेंची सत्ता गेली असली तरी राज्यात एक महापालिका अशी आहे जिथे भाजपच्याच मदतीनं ठाकरे सत्तेत येऊ शकतात.
या महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर बसू शकतो, ज्यासाठी चक्क भाजप ठाकरेंना समर्थन देऊ शकतं. भाजपनं तशी तयारी दाखवली असून आकड्यांची जुळवाजुळव झाली तर हे दोन पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतात. सत्तेची ही समीकरणं तयार होण्याची शक्यता आहे चंद्रपूर महानगरपालिकेत. चंद्रपुरात नेमकं काय घडतंय? भाजप आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन सत्ता कशी स्थापन करू शकतात? तिथे ठाकरेंचा महापौर कसा होऊ शकतो? याचे परिणाम राज्याच्या राजकारणावरती कसे होतील समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया. सगळ्यात आधी आकड्यांचा खेळ समजून घेऊ. चंद्रपूर महानगरपालिकेत एकूण 66 जागा. सत्ता स्थापन करण्यासाठी मॅजिक फिगर आहे 34. या निवडणुकीत भाजप विरुद्ध काँग्रेस अशी फाईट झाली. निवडणूक घासून झाली. दोन्ही पक्षांनी पूर्ण ताकद लावली, पण यात शेवटी महायुतीचा विजय झाला आणि ठाकरेंची मुंबईवरची सत्ता गेली. आता मुंबई जरी भाजपमुळे ठाकरेंची सत्ता गेली असली तरी राज्यात एक महापालिका अशी आहे जिथे भाजपच्याच मदतीनं ठाकरे सत्तेत येऊ शकतात. या महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर बसू शकतो, ज्यासाठी चक्क भाजप ठाकरेंना समर्थन देऊ शकतं. भाजपनं तशी तयारी दाखवली असून आकड्यांची जुळवाजुळव झाली तर हे दोन पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतात. सत्तेची ही समीकरणं तयार होण्याची शक्यता आहे चंद्रपूर महानगरपालिकेत. चंद्रपुरात नेमकं काय घडतंय? भाजप आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन सत्ता कशी स्थापन करू शकतात? तिथे ठाकरेंचा महापौर कसा होऊ शकतो? याचे परिणाम राज्याच्या राजकारणावरती कसे होतील समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया. सगळ्यात आधी आकड्यांचा खेळ समजून घेऊ. चंद्रपूर महानगरपालिकेत एकूण 66 जागा. सत्ता स्थापन करण्यासाठी मॅजिक फिगर आहे 34. या निवडणुकीत भाजप विरुद्ध काँग्रेस अशी फाईट झाली. निवडणूक घासून झाली. दोन्ही पक्षांनी पूर्ण ताकद लावली, पण यात शेवटी महायुतीचा विजय झाला आणि ठाकरेंची मुंबईवरची सत्ता गेली. आता मुंबई जरी भाजपमुळे ठाकरेंची सत्ता गेली असली तरी राज्यात एक महापालिका अशी आहे जिथे भाजपच्याच मदतीनं ठाकरे सत्तेत येऊ शकतात. या महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर बसू शकतो, ज्यासाठी चक्क भाजप ठाकरेंना समर्थन देऊ शकतं. भाजपनं तशी तयारी दाखवली असून आकड्यांची जुळवाजुळव झाली तर हे दोन पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतात. सत्तेची ही समीकरणं तयार होण्याची शक्यता आहे चंद्रपूर महानगरपालिकेत.
चंद्रपुरात नेमकं काय घडतंय? भाजप आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन सत्ता कशी स्थापन करू शकतात? तिथे ठाकरेंचा महापौर कसा होऊ शकतो? याचे परिणाम राज्याच्या राजकारणावरती कसे होतील समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करूया. सगळ्यात आधी आकड्यांचा खेळ समजून घेऊ. चंद्रपूर महानगरपालिकेत एकूण 66 जागा. सत्ता स्थापन करण्यासाठी मॅजिक फिगर आहे 34. या निवडणुकीत भाजप विरुद्ध काँग्रेस अशी फाईट झाली. निवडणूक घासून झाली. दोन्ही पक्षांनी पूर्ण ताकद लावली, पण यात शेवटी महायुतीचा विजय झाला आणि ठाकरेंची मुंबईवरची सत्ता गेली. आता मुंबई जरी भाजपमुळे ठाकरेंची सत्ता गेली असली तरी राज्यात एक महापालिका अशी आहे जिथे भाजपच्याच मदतीनं ठाकरे सत्तेत येऊ शकतात. या महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर बसू शकतो, ज्यासाठी चक्क भाजप ठाकरेंना समर्थन देऊ शकतं. भाजपनं तशी तयारी दाखवली असून आकड्यांची जुळवाजुळव झाली तर हे दोन पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतात.